कार्तिकी शुद्ध एकादशी दोन नोव्हेंबर रोजी आहे. या यात्रा कालावधीत पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात. वारी कालावधीत येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी तसेच वारी निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. सुरक्षा आणि वाहतूक नियंत्रणासाठी तीन हजार सत्तावन्न पोलीस अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली. यामध्ये एक पोलीस अधीक्षक, एक अप्पर पोलीस अधीक्षक, बारा पोलीस उपअधीक्षक, तीस पोलीस निरीक्षक, एकशे सत्तावीस सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक, एक हजार तीनशे शहाऐंशी पोलीस अंमलदार, त्यासोबत एक हजार पाचशे होमगार्ड तसेच दोन S R P F company, चार बी डी एस पथके, आर सी पी दोन पथके, क्यू आर टी दोन पथके, आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी प्रशिक्षित दहा कार्ट पथके नियुक्त करण्यात आली. जलप्रवासी वाहतुकीवर नियंत्रण राहण्यासाठी जलसंपदा विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं आठ ठिकाणी पथके स्थापन करण्यात आलेली आहेत. तसेच सात ठिकाणी तीर्थक्षेत्र पोलीस मदत केंद्र सुरू करण्यात आली. वारकरी भाविकांना आवश्यक सूचना देण्यासाठी ध्वनिक्षेपण यंत्रणा कार्यान्वित करण्यात आल्याची माहिती दिली आहे.